वाजू दे. थांबा, थांबा, थांबा.
5 मिनिटं थांबा, 5 मिनिटं.
विचारा.
तुला राष्ट्रीय बुद्धी सान्वी, तुला राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला, त्याला काय सांगशील तू?
सानवी म्हण, सानवी.
सुरुवात अगोदर तर मी माझ्या कोचला फोन केला, गायकवाड सर, त्यांना खूप आनंद झाला. परत आम्ही आमच्या शिक्षकांना, मॅडम धावणे मॅडमांना फोन करून सांगितलं, त्यांनाही खूप आनंद झाला.
आवाज मोठा.
अजून तुला काय वाटलं, तुला बुद्धिबळ स्पर्धेचा प्रथम क्रमांक वाटला, तुला आनंद झाला, म्हणजे कसं व्यक्त करून?
तुला आई वडिलांचा सपोर्ट कसा मिळाला?
मोठ्या आवाजात, बिनधास्त.
काय सांगशील आई वडिलांविषयी?
मला पहिल्यांदा तर बाबांनी शिकवलं चेस खेळायला. त्यानंतर माझे पहिले गुरु नितीन अग्रवाल सर, त्यानंतरच सुमुख गायकवाड सर सोलापूर यांच्याकडून मी प्रशिक्षण घेतलं.
इतर विद्यार्थ्यांसाठी काय सांगशील?
हा, तू इतर विद्यार्थ्यांसाठी काय काय सांगशील तू बुद्धिबळ स्पर्धेत?
खेळात सातत्य ठेवलं पाहिजे.
हा.
ऐका, स्टॉप ऐका. तुम्ही एक प्रश्न विचारा की तुझं पुढील ध्येय काय, तर तू सांगायचं की जागतिक पातळीवर मला गोल्ड, हा,
हा, येस.
मला जागतिक पातळीवर यश संपादन करायचं आहे, मला जागतिक पातळीवर.
सानवी, तुझं पुढील ध्येय काय आहे नेमकं?
मला जागतिक पातळीवर गोल्ड आणण्याचा प्रयत्न करणार, मिळवणारच.
तिथं ज्यावेळेस राष्ट्रीय स्पर्धा झाली त्यावेळेसचे अनुभव काय होते तुझे? मग तिथं काय वाटलं तुला तिथलं वातावरण बघून? एवढे खेळाडू, त्या ठिकाणची लढत होत असताना.
खूप म्हणजे खूप स्पर्धा आहे. म्हणजे खेळात हा प्रेशर खूप होतं त्या खेळात.
प्रेशर खूप होता.
किती वेळात झाला तुझा सामना तो?
एक साधारण एक गेम 3 ते 4 तास चालायचा.
3 ते 4 तास. लढतीमध्ये दडपण कसं होतं मनावर तुझ्या?
शेवटच्या गेम मध्ये आमच्या टीम मधली एक मुलगी हरलेली, म्हणून माझ्या गेमवर खूप दडपण होतं.
शेवटी तुला आत्मविश्वास कसा मिळाला?
माझ्या शेजारची एक
म्हणजे विजयी चाल कशी खेळलीस शेवटची?
माझ्या अपोनंटने एक चुकीची मूव खेळली, मग तेव्हापासून मला
कोणती खेळी केली नेमकी बुद्धिबळात?
तिचा क्वीन ट्रॅप झाला, म्हणून मला परत कॉन्फिडन्स आला.
हा, thank you.